मराठ्यांचे साम्राज्य आणि मराठ्यांचा इतिहास म्हटलं की ज्यांचं नाव घेताना हजारो कंपनी उठत, अंगावर शहारे येतात, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी गुलामगिरीच्या बेड्या फेकून हजारो वर्षापासून होणाऱ्या परकीय आक्रमणींना धडा शिकवण्यासाठी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. याच हिंदवी स्वराज्याचे शिलेदार महाराष्ट्राचे मावळे यांनी स्वराज्यासाठी आपल्या प्राणांची आहुती दिली, ती महाराजांनी राखलेल्या धर्म आणि देशनिष्ठेसाठी. पुढे जाऊन हेच मराठा साम्राज्य नागपूरपासून ते बंगालपर्यंत, गुजरातपासून कन्याकुमारीपर्यंत व कटकपासून ते पाकिस्तानच्या अटकपर्यंत जाऊन भिडलं. एवढ्या मोठ्या हिंदू साम्राज्याचा विस्तार हा हजारो वर्षानंतर झाला होता. तसं चंद्रगुप्त मौर्य व गुप्त साम्राज्यानंतर एवढं मोठं हिंदू साम्राज्य विस्तारणारे छत्रपती शिवाजी महाराज हे एकमेव राजा होते. मराठ्यांनी आपल्या पराक्रमाने व शौर्याने हिंदुस्थानावर आलेल्या अनेक परकीय सत्तांना व तेथील नवाबांना मुळासकट उखडून फेकले होते. त्यांना शरण येण्यास मजबूर केले होते आणि हिंदू संस्कृती व देशनिष्ठेची मिसाल कायम केली होती, ज्यामध्ये जाधव, घोरपडे, शिंदे, पेशवे, मालुसरे, देशपांडे, होळकर, दाभाडे, पवार अजून कितीतरी लोकांनी आपली महत्त्वाची कामगिरी निभावली होती. त्यांच्या या योगदानाबद्दल संपूर्ण मराठा नेहमीच त्यांच्या ऋणात राहील. 1747 ते 1748च्या दरम्यान छत्रपती शाहू महाराज पहिले यांच्या काळात संपूर्ण मराठा साम्राज्य हिंदुस्थानभर पसरलं होतं. आता छोट्या मोठ्या राज्य व राजांवर मराठ्यांची दहशत पसरत होती. मराठ्यांचे अस्तित्व स्वीकार करत होती. अधिकतर कोणत्या गादीवर कोण महाराज बसणार हे सुद्धा मराठेच ठरवत होते. त्या दरम्यान 21 डिसेंबर 1743मध्ये जयपूरचे शासनकर्ते सवाई जयसिंग यांचा मृत्यू झाला. त्यांना आपल्या दोन राण्यांपासून दोन पुत्र प्राप्त झाले होते. मोठ्या मुलाचे नाव ईश्वरसिंग व छोट्या मुलाचे नाव माधवसिंग होते. पण राजा सवाई जयसिंग यांनी मेवाडच्या राजाच्या मुलीशी लग्न केले होते. तेव्हा त्यांनी मेवाडच्या राजाला वचन दिले होते की मोठा पुत्र नव्हे तर या राणीपासून झालेलाच पुत्र जयपूरच्या गादीवर बसेल. परंतु थोड्याच दिवसात राजा सवाई जयसिंगचे निधन झाले व त्यांच्या राज्यकारभाराचं चित्रेच बदललं. तसं त्यांच्या मोठ्या पुत्राने दरबारातील काही कारभाऱ्यांना हाताशी धरून जयपूरच्या गादीवर आपले सिंहासन सजवलं व आपल्या सावत्र भाऊ माधवसिंग विरोधात मोर्चा उभारला. त्यांच्या पुढे माधवसिंगला तेथून पळून लावलं. त्यावेळी काही अडचण असू द्या, समस्या असू द्या, त्याचं समाधान फक्त मराठ्यांकडेच होतं.
ही जणू तेथील परंपराच ठरली होती. म्हणूनच माधवसिंगने त्यावेळी नामी सरदार मल्हारराव होळकर यांच्याकडे आपली तक्रार केली व आपली राजगादी मिळवण्यासाठी मदत मागितली. तसं मल्हारराव होळकरांनी माधवरावांचा पक्ष घेतला. त्यावेळी सन 1748मध्ये उत्तरेतील तुफान समजल्या जाणाऱ्या होळकरांनी स्वतःच जयपूरवर हल्ला करण्याचं ठरवलं आणि टोक, टोडा, मालापुरा या एका पाठीमागून एक प्रांतात आपला जम बसवला. तेव्हा पहिल्यांदा ईश्वरसिंग मराठ्यांच्या भीतीने घाबरू लागला. त्यावेळी त्याने लगेचच आपल्या दरबारातील कारभारी केशवदास याच्या मदतीने मराठ्यांशी तह करण्याचा निर्णय घेतला व मराठ्यांपुढे नतमस्तक झाला. तसं त्याने माधवरावांना 5 लाख व मल्हारराव होळकरांना 10 लाख रुपये देण्याचे ठरवले. पण दिवसामागून दिवस गेले तरी बोलीप्रमाणे मराठ्यांना ईश्वरसिंगने पैसेच दिले नाहीत. उलट आपल्या मंत्र्याच्या सांगण्यावरून कारभारी केशवदासची हत्या केली. तसं केशवदासची हत्या झाली हे कळताच मल्हारराव अतिशय क्रोधित झाले. त्यामुळे त्यांनी लगेचच जयपूर राज्यावर हल्ला केला. काही दूर अंतरावर मराठ्यांचं राज्य असतानाच ईश्वरसिंगने आपल्या सेनापतीला विचारलं, आता काय करायचं? तसं तो सेनापती ईश्वरसिंगला म्हणाला, महाराज आपण चिंता करू नका, या मराठ्यांना मी बघतो. 1 लाख कच्च सैनिक माझ्या खिशात आहे, आपण निश्चिंत राहा. तिकडे मात्र हर हर महादेव गर्जना करत मराठे राजपुतांच्या भिंती भेदून जयपुरात शिरले. तेव्हा ईश्वरसिंगने पुन्हा आपल्या सेनापतीला विचारले, आता काय करायचं? तेव्हा त्याचा सेनापती म्हणाला, माझा खिसाच फाटला आहे महाराज, मी तरी काय करू? हे ऐकताच ईश्वरसिंगची पायाखालची जमीनच सरकली. तसं त्याने आपल्या वैद्याला बोलवलं, माझ्यासाठी विष बनवा असं जबरदस्तीने सांगितलं. एक विषारी साप मागवला. आपल्या महालात आपल्या 3 राण्या व एका दासीला बोलवून घेतलं. त्यांना ते सोलमर नावाचं विष पाजलं. स्वतः सापाचा डंक घेऊन मराठ्यांच्या भीतीने अक्षरशः आत्महत्या केली. दुसऱ्या दिवशी 18 तास ईश्वरसिंग व 3 राण्या व दासीचं मृतदेह महालात सापडलं. यावरून आपल्या लक्षात येईल की मराठ्यांची राजपुतावर किती दहशत होती. त्यावेळी मल्हारराव स्वतः महालात पोचले. ही परिस्थिती पाहिली तेव्हा त्यांनी स्वतः ईश्वरसिंगचे अंत्यसंस्कार स्वतःच्या खर्चाने केले. आता संपूर्ण जयपूर राज्यावर मराठ्यांचं वर्चस्व स्थापन झालं होतं. आपल्याला हा प्रश्न नक्कीच पडला असेल की आपल्याच हिंदू राजपुतांवर मराठ्यांनी हल्ला का केला? त्याचं कारणही तसं आहे. हल्दीघाटातील महाराणा प्रताप यांचं मुघलांशी झालेले युद्ध, त्यावेळी मुघल बादशाह अकबरची साथ देणारा व त्यांच्या 80,000 सैन्याचं नेतृत्व करणारा सेनापती हा राजपूत घराण्यातला होता. मानसिंग नाव त्याचं. परंतु त्यावेळी जखमी अवस्थेतही महाराणा प्रताप मुघलांशी लढत राहिले. दुसरं कारण होतं, औरंगजेबाने जेव्हा दख्खनवर स्वारी केली तेव्हा हजारो लोकांना मृत्यूचं थैमान मृत्यूच्या जबड्यात त्याने फेकलं होतं व औरंगजेबाच्या बाजूने छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर तह करणारा मिर्झा राजे जयसिंग याच वंशाचा होता.
याच मिर्झा राजे जयसिंगने स्वराज्यातले किल्ले मुघलांच्या स्वाधीन करायला लावले व त्याच्यामुळेच महाराजांना दिल्लीत आग्र्यात कैद व्हावं लागलं. मिर्झा राजे जयसिंगच्या मृत्यूनंतर त्यांचा मुलगा रामसिंग याने छत्रपती संभाजी महाराज यांना संभाजी महाराजच्या काळात आला होता. औरंगजेबाशी संभाजी महाराजांनी दोन हात केले, पण याच धर्मवीर संभाजी महाराजांनी याच मिर्झा राजे जयसिंगच्या मुलाला पत्र लिहिले की आपण आपला इमान गहाण ठेवला आहे का? हे यवन आपली हिंदूंची मंदिरे पाडतायत, आपला धर्म भ्रष्ट करतायत, किल्ले घेतायत, ही गुलामी कुठवर चालायची? तेव्हा सर्व हिंदू एकत्र येऊन या यवनांना हाकलून देऊ, तेव्हा सगळ्यांनी एकत्र येण्याची गरज आहे. तिसरं म्हणजे पानिपतच्या युद्धात याच रजपुतांनी ऐनवेळी पाठ पुरवली. यात माधवसिंग यांचं नाव आवर्जून घेतलं जाईल. म्हणूनच मराठ्यांना पराभवाचा सामना करावा लागला. इतिहास साक्षी आहे. प्रत्येक वेळी मराठ्यांना कोणत्याही दुसऱ्या हिंदूंची साथ मिळाली नाही, पण मराठे हे कधीच मागे हटणारे नव्हते, म्हणून ते लढत राहिले. मराठे आपल्या प्राणाची बाजी लावून देश धर्मासाठी निष्ठेने लढले. हर हर महादेव. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय हिंद, जय महाराष्ट्र.